आपलं स्वागत करतो Nikhil Chavan Original या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. अ, आज आहे सत्तावीस मे, त्यागमूर्ती मातोश्री रमाई आंबेडकर यांचा आज स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनानिमित्त आज आपल्या या वरळीच्या अ, मातोश्री रमाई स्मारकामध्ये अ, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आणि अ, लोकशाहीर विठ्ठल उमप यांचे चिरंजीव, अ, लोकशाहीर विठ्ठल उमपांचा वारसा समर्थपणे सबंध महाराष्ट्रात चालवणारे अ, त्यांचे चिरंजीव आयुष्यमान संदेश विठ्ठल उमप आपल्या सोबत आहेत. आपण अ, त्यांच्याशी हा रमाईच्या संदर्भात, रमाईच्या स्मृती सं- संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, दादा, मला सांगा, अ, गेले अनेक वर्ष तुम्ही महाराष्ट्रामध्ये बाबांच्या साथीनं अ, रमाईंचा, बाबासाहेबांचा विचार अ, तुमच्या कलेच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून, कवालींच्या माध्यमातून तुम्ही घेऊन जाता. आज नक्की अ, काय तुमची भावना आहे आजच्या या स्मृतिदिनी?
अ, पहिल्यांदा सगळ्यांना सविनय जय भीम. आज सत्तावीस मे, माता रमाईचा स्मृती दिन. मला आठवतंय की या वरळीच्या अ, स्मशानभूमीमध्ये ज्या वेळेला हा अ, खटाटोप झाला आणि अ, रमाईंचा ह्या प- स्मारकाचा विषय निघाला, मी तेव्हापासून येतोय आणि हा अ, काय बोलतात ना, स्ट्रगल किंवा याच्या मागे पाठी लागणं आणि ही वास्तू इथे उभी करणं हा सगळ्यात मोठा अ, काय बोलतात धाडसी अ, निर्णय असा जो घेतला वरळीकरांनी आणि तोही ऐतिहासिक वरळी ह्या विभागामध्ये त्यागमूर्ती रमाईचा हा अ, स्मारक इथे होणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझ्या वडिलांनी जसं तू उल्लेख केलास की बाबांचा, मला आठवतंय की आम्ही माता रमाईंच्या गावी जेव्हा कार्यक्रमाला गेलो तेव्हा बाबांनी मला हाताला धरून घेऊन गेलं, मग घर दाखवलं, ते स्मारक दाखवलं, विहार दाखवलं. धन्य धन्य ह्यासाठी वाटलं की आपल्याला आई वडील काश्मीरला घेऊन जातात, आई वडील आपल्या दिल्लीला घेऊन जातात, ताजमहलला घेऊन जातात, पण माझ्या वडिलांनी मला रमाईचं स्मारक बघायला घेऊन गेले, अं, बाबांचं गा- जिथे जन्म झाला ते दाखवायला घेऊन गेले. हे प्रत्येक आई वडिलांनी करावं की मुलांना निदान आपली रमाई काय आहे, आपले बाबासाहेब काय हे जाणून दिलं पाहिजे आणि त्यांना ती माहिती दिली पाहिजे. आपल्या प्रत्येक पिढीतल्या लोकांनी किंवा आपल्या अ, ज्येष्ठांनी ही पिकनिक जी म्हणतो आपण, का गोवा काढण्यापेक्षा तुम्ही तिथे का घेऊन जात नाही, ते स्मारक का दाखवत नाही? आणि ह्या त्यागमूर्तीचा हा काय बोलतात अ, हालअपेष्टा किंवा बाबासाहेबांना शेवटच्या श्वासापर्यंत त्या बाईने साथ दिली, त्या आईने साथ दिली, हे किती मोठं अ, भाग्याचं काम अ, माता रमाई करून गेल्या आणि त्या अमर झाल्या. की बाबासाहेबांच्या पाठी नेहमी सांगतात की आपण नेहमी म्हणतो की एक बाई अ, पुरुषाच्या मागे असते, पण अख्खी बाई बाबासाहेबांच्या मागे होती. एकटी बाई बाबासाहेबांना घेऊन लढली, बाबासाहेबांना अडीअडचणीत, सुखादुःखात सगळ्या बाबतीत साथ देणारी आणि मायेने सगळ्यांना वागवणारी अशी त्यागमूर्ती माता रमाई. आणि आज ह्या स्मृती दिनानिमित्त ह्या पवित्र ठिकाणी मला येता आलं, माझं भाग्य आहे. आणि मी सगळ्या कलावंतांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने माता रमाईला कोटी कोटी प्रणाम करतो. त्यांचा त्याग आणि त्यांचं जीवन हे लोकांपर्यंत कितीही उलगडलं तरी ते कमी आहे, पण निदान आपण या दिवशी तरी इथे माथा टेकावायला या, आशीर्वाद घेण्यासाठी या, त्या मा-, मातेचं लहान लहान मुलांना दाखवा. हे स्मारक वरळीमध्ये आहे. एवढं बोलतो आणि खूप बरं वाटलं की आज या ठिकाणी मी आलो. आज माझा भाग्याचा दिवस की मी आज या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी आलो.
खरं तर संदेशजींचे आणि माझे संबंध तसे गेल्या अनेक वर्षांपासून आहे. आज ती आठवण सांगत असताना म्हणजे बाबांच्या सोबत अ, गाण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते रमाईंच्या गावी जाण्याची ती आत्ता त्यांनी आठवण सांगितली. हा सगळा आठवणीचा प्रवास सांगत असताना मी त्यांना जे- जेवढं ओळखतो, क- किंचित त्यांचा आज गळा दाटून आलेला मला जाणवला, डोळ्याच्या कडा अ, पाणावलेल्या थोड्याशा दाटल्या दाटलेल्यासारख्या मला वाटल्या. कारण हे सगळं आंबेडकरी चळवळीमध्ये, आंबेडकर चळवळीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक गायक कलावंताला हे सगळं त्यांच्यामध्ये उपजतच, म्हणजे अपब्रिंगिंगच त्यांचं, त्यांची त्यांची वाढच या सगळ्या वातावरणात झाली. त्यामुळं हे कोणी हाडाचा कलावंत जो बाबासाहेबांचा विचार घेऊन जाणार असेल, रमाईंचा विचार घेऊन जाणार असेल, त्यालाच हे अं, हे फील होऊ शकतं. अं, धन्यवाद दादा, तुम्ही मला या अं, ठिकाणी अं, तुमचा हा व्हिडिओ शूट करण्याची अं, स- संधी दिली.
नाही, माझं भाग्य की आज Nikhil Original या चॅनलसाठी मी बोललो आणि अ, सगळ्या रसिक मायबापांना हात जोडून विनंती करतो की आपण वेळात वेळ काढून इकडे या आणि या पवित्र ठिकाणी या तुझ्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या माझ्या मित्रांना, माझ्या भीम अनुयायांना विनंती करतो की आपण मुलांना नक्की घेऊन या, या स्मारकाकडे घेऊन या. या बाबासाहेबांच्या पत्नी ज्यांनी हालअपेष्टा सहन करत बाबासाहेबांना मोठं केलं, त्या माईसाठी तरी तुम्ही नक्की या. आणि ह्याच ठिकाणी आज मला बरं वाटतं की मला त्या आठवणी तुझ्या माध्यमातून ते परत, अं, काय बोलतात, जागवण्याचा एक मला तो मार्ग मिळाला.
जागवण्याचा एक खरंय खरंय
आणि आपण नेहमी आपसात बोलतो, पण आज मला या ठिकाणी बोलता आलं आणि तेही त्यांच्या समोर बोलतोय, हे माझं भाग्य आहे.
खरंय. अं, मंडळी, अं, Nikhil Chavan Originalच्या सर्व प्रेक्षकांना, आपल्या पूर्ण अं, परिवाराला एक विनंती आहे की दादांना आपण आता तरी तुर्तास आपण थोडंसं मोकळं करतोय, पण त्यांच्यासाठी त्यांच्या सोबत आपल्याला एक समग्र अं, लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या आठवणींवरती एक वेगळा व्हिडिओ आपल्याला करायचा आहे. तर दादांना आमची विनंती आहे की आपण आमच्यासोबत असेच राहा. धन्यवाद.